हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. मराठी माणसांच्या हक्कासाठी आणि हितासाठी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना केली. व्यंगचित्रकारिता तसंच वक्तृत्वाबरोबर भेदक लेखन ही बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य. सामना या शिवसेनेच्या मुखपत्रातून संपादक म्हणून त्यांनी कायमच समाजकारण आणि राजकारणावर आपली भूमिका स्पष्ट केली.
राजकारणी, व्यंग्यचित्रकार आणि संपादक म्हणून ओळख असणाऱ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा तेवीस जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला पुण्यात जन्म झाला. पुरोगामी विचार, आक्रमक वृत्ती आणि समाज प्रबोधनाचा ध्यास याचं बाळकडू त्यांना त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांच्याकडूनच मिळालं. हातात कुंचला घेऊन बाळासाहेबांनी विविध व्यंगचित्रांच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांवर फटकारे ओढले. एकोणीसशे साठ साली त्यांनी मार्मिक नावाचं मराठीतलं पहिलं व्यंगचित्र साप्ताहिक सुरू केलं. पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात मराठी माणसानं आपली अस्मिता जपावी, त्यांनी संघटित व्हावं यासाठी बाळासाहेबांनी एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना पक्षाची स्थापना केली. याच वर्षीपासून शिवसेनेच्या दसरा मेळाव्यालाही सुरुवात झाली. वक्तृत्व शैलीबरोबरच लेखनशैलीही बाळासाहेबांची खासियत होती. मराठी माणसाचं मुखपत्र म्हणून सामना हे दैनिक वृत्तपत्र त्यांनी काढलं. झुणका भाकर केंद्र, वृद्धाश्रम, ज्येष्ठांना सवलती, झोपडपट्टीवासियांना घरं, उड्डाणपुलं, मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग तसंच मुंबईतील अनेक योजना या बाळासाहेबांच्या संकल्पनेतूनच उदयास आल्या. राजकारणात स्वतः प्रत्यक्ष कोणतंही पद न भूषवताही सत्ताकारणाला वेगळी दिशा देण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळेच राजकारणातलं बाळासाहेबांचं स्थान अनन्यसाधारण आहे.